Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सविता विलास म्हसकर माझे नाव आहे. ज्या दिवशी सोने बघायला तिघे काकी आले होत्या, 16 तारखेचा हा दिवस आहे. तर ते मला म्हटले की तुमचं सोनं दाखवा, तुमचं गंठण आणि तुमच्या सोनबाईची डिझाईन हे मला बघायची. तर मी जेवण बनवत होते त्यावेळेस त्यांना म्हटलं पण नाही की आत्ताच नाही दाखवत, कारण मला जेवण बनवायचं आहे. तर त्या मला म्हटल्या की चंदू काकाचं दुकान पनवेलला झालं आहे, तर मी तिथे जात आहे, तर तर तुम्ही आत्ताच दाखवा मला. तर माझी मुलगी म्हणली की माझ्या मोबाईलमध्ये आहे ते डिझाईन बघा. तर त्या म्हटल्या नाही, मला समोरच दाखवा. तिथे पण दाखवले फोटोमध्ये, ते पण नव्हते पाहिजे त्यांना. मग ह्याच्यामुळे मी त्यांना डिझाईन दाखवायसाठी आम्ही दोघे आत गेलो आणि बेर उचलून
बोला.
माझे दागिने बेरमध्ये होते, मी ते त्यांना दाखवले आणि नंतर ना आम्ही दोघींनी पाहून ते आम्ही दोघी बाहेर आलो. पण पूर्णपणे माझा संशय त्यांच्यावरच आहे सर. माझं सोनं त्यांनीच पाहिलं आहे आणि आज माझ्या नवऱ्याने एवढी मेहनत करून आम्ही आता इथंपर्यंत पोचलो आहे आणि माझे दागिने त्यांनाच माहीत होते. ते दागिने बघितलं, ते दागिने सगळे त्यांनी नेले आहेत सर.
अंदाजे किती रुपयांचा आणि किती तोळे सोन्याचे दागिने नेल्याचा आरोप आहे?
सोनं ते 23 तोळा आहे, पण आता जर सध्या किंमत करायची म्हणलं तर 28 लाख आहे त्याची.
आपण तक्रार दाखल केल्यानंतर पुढील तपास कशा प्रकारचा राहील?
पोलीस तपास तर किती दिवस सुरू, म्हणजे हळूहळू चालू आहे. मी रोज त्यांच्यापाशी जाऊन बसते, त्यांना विचारते, तर ते बोलतात. माझ्या मुलांना पण मी घेऊन तिथे गेले होते. माझे मुलं म्हटले अजून सर कसा तपास लागत नाही, तुम्ही किती दिवस लावले, एक महिना 1.5 महिना होत आला आहे. तर ते त्यावेळेस मला म्हटले की आम्ही तुमचंच काम करतोय. मी जेव्हा जाईन तेव्हा तेच दाखवतात फक्त, पण त्याच्यावरती काय पुरं काही आहे तेच दाखवतच नाही ते मला. त्यांना एवढं पण म्हटलं की आम्हाला व्हॉट्सअपला फोन आला की असं असे तुम्ही पैसे घेतलेत आणि तिघेंचं नाव सांगितले, 5 लाख तुम्हाला दिलेत आणि तिघेंनी पैसे हे करून पोलीस स्टेशनला दाबले आहे ते प्रकरण तुमचं, असं पण सांगितलं त्यांनी आम्हाला.
या गुन्ह्याचा तपास कोणाकडे आहे?
प्रताप चव्हाण आहे, त्यांच्याकडे आहे. पण ते पण करतात, पण कसा करतात हे मला समजत नाही सर. आज 1.5 महिना होत आला. मी रोज त्यांच्यापाशी जाते, मुलासारखे जाऊन बसते तिथं, पण अजून काहीच तपास नाही सर. माझं सोनं आणि माझे मिस्टर आहेत ना, आज त्यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्यात, आयुष्य गेलं आमचं मेहनत करण्यात. आणि प्रताप सर मला म्हटले की तुमच्या मुलीचं लग्न केलं तुम्ही, तिला 5 तोळे का दागिने घातले. तर जशी आमची आईपट आहे तसं आम्ही मुलीचं लग्न 5 तोळे घालून लग्न मी लावून दिले आहे. तिथं सगळा संसार पण दिला आहे मी तिला. ह्याच्या पुढे आम्ही काय करू? अजून एक मुलगी माझी बारकी बिन लग्नाची आहे सर. आज माझे मिस्टरचे हाल हे चालू आहेत, सगळं माझा मुलगा बघतो.
या चोरी संदर्भात आपण वरिष्ठांकडे तक्रार केली का किंवा त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं का प्रकार?
हा, केली आहे. पनवेलला जाऊन मी तक्रार केली आहे आणि शंभूराजे त्यांच्याकडे पण तक्रार केली आहे, पण अजून काय त्याच्यावरती हे नाही झालं.
ज्या तपास अधिकाऱ्याकडे तपास आहे त्यांचं काय म्हणणं आहे आपल्या या गुन्ह्याबाबत?
ते तर बोलतात तुमचं काम चालू आहे, पण मला नाही वाटत की हे काम ते होऊ शकतं. आज किती 1.5 महिना होत आलं, पण अजून काहीच पुरावा नाही. आणि ते माझ्या मुलांना पण त्या दिवशी बोलले की तुमच्याच घरात सोनं आहे आणि मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता बाहेर काढू शकतो, असं पण ते प्रताप चव्हाण सर मला बोलले. त्या दिवशी मी गेले होते मुलांना घेऊन, तर माझे मुलं बोलले की आत्ता आम्हाला बंद करा. आणि त्यांना मी हेच प्रयत्न केला की माझं सोनं आहे तर मला हुडकून द्या तुम्ही, आत्ताच चला माझ्या संग. तेव्हा ते परत गप बसले.
ज्यावेळेस आपण शेजाऱ्यांचं नाव घेतलं आरोपी म्हणून, त्यावेळेस त्यांची काही चौकशी झाल्याचं तुम्हाला सांगितलं का?
मी सांगितलं, माझं मोनिका दिघेवरती ना संशय आहे, कारण त्या दागिने बघायला आल्या होत्या आणि दागिने ठेवताना पण तिथेच होत्या आणि नंतर ना चावी पण माझी त्यांच्यातच आहे. तर माझा पूर्णपणे संशय त्यांच्यावर आहे, 100% मी सांगितलं पण सरला माझा संशय त्यांच्यावरती, पण त्यांनी माझी अजून काही दखल घेतली नाही आहे. आज किती दिवस झाले, 1.5 महिना झाला.
ज्या व्हॉट्सअप नंबरवरून कॉल आला होता त्याच्याबद्दल काय चौकशी केली का पोलिसांनी?
आम्ही पोलिसांना ते नंबर दिला की आम्हाला असा असा फोन आलाय आणि तुम्हाला पैसे दिले म्हणून तुम्ही आमचं काम करत नाही का? तर ते बोलले हे बाहेरनं फोन आलेला आहे. तर आम्ही त्यांना नंबर दिला आणि तुम्ही बघा म्हटलं ते कुठनं फोन आलाय ते, पण एवढंच की त्यांनी दिघे म्हणून नाव सांगितलंय असं आहे.
घरात कोणी नव्हतं का?
घरात कोणी नव्हतं, चावी माझी त्यांच्याकच आहे. दिघे, मोनिका दिघे आहे, त्यांच्याकडे माझी एक चावी आहे.
CCTV आहे ना इथे लावलेलं?
ते आता लावलाय.
आम्ही आता लावलाय.
आत्ता लावलं.
चोरी झाल्यानंतर आम्ही आठवड्याने तो CCTV लावला.
सोसायटीत आहेत ना CCTV, त्याच्यात काय?
फ्लोअरवरती नाहीये.
फ्लोअरवरती नाहीये, लिफ्टमध्ये आहे.
लिफ्टमध्ये आहे आणि त्यांच्याकडे पण आहे. आणि माझी चोरी झाल्यानंतर ना मी त्यांच्याकडे गेले, माझा मुलगा तिथे होता. मी म्हटलं की माझे दागिने काहीच नाहीत, बॉक्स पूर्ण खाली आहे. तर मोनिका दिघे आणि माझा मुलगा घरात आला आणि आल्यानंतर ना मी त्याला सांगितलं आपले दागिने घरात नाही आहेत, सगळे बॉक्स खाली आहेत. तेव्हा तिघे 2 मिनिटं थांबले आणि मला म्हटले की ताई रडू नका, तुमचे डबल शिंगल गेले ना, मी तुम्हाला डबल दागिने करून देते. आज कुठली मुलं किंवा माझी बहीण मुलगा मला म्हणला नाही, त्या मला तसे बोलून गेल्या. ही गोष्ट झाल्यानंतर ना ते 2 मिनिटात घरी गेल्या आणि मोबाईल घेऊन घरात बसल्या. आणि त्यांना मी 1-1.5 तास मला वाटलं ते येतील, माझं असं असं झालंय, संकट आले माझ्यावरती. तर आले ना, मी माझ्या मुलीला म्हटलं चला आपण त्यांच्यात जाऊया आणि त्यांच्याकडे कॅमेरा आहे, त्यातून आपण हे घेऊया आणि पोलीस कंप्लेंट करूया. तर त्यांनी आम्हाला ते फोन दिलाच नाही त्यांचा आणि 15 मिनिटाचा 20 मिनिटाचा असं त्यांनी मोबाईलवरती आम्हाला हे केलंय.
पूर्णपणे देतच नव्हते आम्हाला. ते 3 दिवस आणि नंतर ना कॅमेराचं हे दिलं, ते पण ते सर आले म्हणून ते दिलं त्यांनी.
क्राईमवाल्यांनी येऊन ते ॲक्सेस घेतला.
त्यांनी दिलंच नाही. ते बोलले की आता इथं काय झालं, इलेक्शन हे सोसायटीचं होतं, तर ते त्यांना पूर्ण हे करायचं होतं.
बोला बोला तुम्ही.
ज्यावेळेस आम्ही FIR द्यायला गेलो होतो त्यावेळेस आमच्या समोरच्या एक उगले काकी आहेत, त्यांच्या व्हॉट्सअपवरून मोनिका दिघे आणि त्यांनी मला कॉल केला होता की तुम्ही आता FIR देऊ नका, सोसायटीमध्ये इलेक्शन आहे, तर सस्पेक्ट म्हणून तुम्ही मोनिकाला पोलीसवाले उचलतील, त्याच्यामुळे इलेक्शनचा रिझल्ट वेगळा लागू शकतो. तुम्ही आता तपास देऊ नका, तुम्ही हे सोमवारी FIR द्या.
आणि त्या स्वतः पोलीस
आम्ही शुक्रवारी शनिवारी FIR दिली होती, तर ते म्हणले की तुम्ही सोमवारी FIR द्या.
पोलीस कोण आहेत म्हटलं?
ज्यांनी आम्हाला कॉल केला होता, मला पण कॉल आला होता. ते आम्हाला म्हणले की FIR देऊ नका, 2 दिवस थांबा, कारण की सोसायटीचं त्या दिवशी इलेक्शन पण होतं. तर FIR दिली तर मोनिका सस्पेक्ट आहे, तिला अटक करतील पोलीस, घेऊन जातील, त्यामुळे आपल्या इलेक्शनवरती पण हे येईल, रिझल्ट वेगळा लागेल, त्यामुळे तुम्ही 2 दिवस थांबा.
रिझल्ट वेगळा लागू
आणि ते कॉल जेव्हा आला, उगले काकीने आम्हाला कॉल केला होता, तेव्हा मोनिका दिघे त्यांच्या सोबत होत्या, त्या दोघींनी मिळून कॉल केला होता. मला 2 कॉल केले, दादाला एक कॉल केला होता आणि आम्हाला FIR देऊ नका असं म्हणत होते, 2 दिवस थांबा. तेव्हा पण त्यांना इलेक्शनचं जास्त महत्व होतं, आमचं सोनं गेलं त्याचं त्यांना काहीच नव्हतं.
पोलिसांना ही गोष्ट आम्ही सांगितली की आम्हाला असा असा फोन येतोय, तर ह्याच्यावर सोसायटीचं इलेक्शन चालू, त्याच्यावर काय फरक पडेल का? ते म्हटले त्याचा आणि ह्याचा काही सवाल नाही, तुम्ही आता देऊ शकता ते. मग आम्ही तिथे कंप्लेंट दिली आणि नंतर ना आम्ही घरी आलो.
आम्ही ज्यावेळेस संशय व्यक्त केला त्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनमधून हे पण सांगण्यात आले की तुम्ही आता आम्हाला संशय व्यक्त करताय, लेखी तक्रार देताय, पण ज्यावेळेस समजा आरोपी सिद्ध नाही झाला, समजा मोनिका दिघे सिद्ध नाही झाला, तर ते तुमच्यावरती आबरू नुकसानीचा दावा टाकू शकतात.
हे पण गोष्ट
तुम्हाला आता तुमचं 25 लाखाचं सोनं गेले, 30 लाखाचं सोनं गेलं, त्यापेक्षा डबल किंवा त्यापेक्षा 4 पटीने तुम्हाला त्याची नुकसान भरपाई द्यायला लागते.
त्यावेळेस डबल
त्यामुळे तुम्ही कोणाचं असं नाव घेऊ नका, हे ते असं पोलीस स्टेशनमधून आम्हाला वारंवार सांगण्यात येत आहे.
म्हणजे हे केस दाबायचा प्रयत्न पूर्ण झाला आहे आणि हे पैसे भरून काम झालं आहे सर. हे चोर मी सांगितलं तरी त्याला पकडत नाहीये. आणि माझ्या मुलाबाळ, माझ्या हसता कुटुंब आहे, एवढं हसत खेळत राहणार, आज त्यांच्यावर हे संकट आले सर. माझे मिस्टर 2 किडनी खराब झाल्या, आयुष्यभर काम करून
दसऱ्याच्या दिवशी आमच्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्याच्यामध्ये पण त्यांचं नशीब एवढंच होतं की त्यांना ते लगेच हे झालं, म्हणून आम्ही त्यांना BNJ मध्ये हे केलं. तिथे पण आमच्या जवळजवळ 2-2.5 लाख रुपये खर्च झाला आहे. आणि वरून ते आम्हाला हे विचारतात की तुमचं नक्की सोनं चोरीला गेलंय का, का तुम्ही असंच हे करताय, हे करताय, असं तसं आम्हाला म्हणजे आजूबाजूच्या पण विचारत आहेत आणि पोलीस स्टेशनमधून पण तसं होतं की मग तुमच्याच घरातल्यांनी सोनं चोरलं असेल. मग आम्ही त्यांना हे पण सांगितलं, घरातल्यांनी जर चोरलं असेल तर आम्हाला तुम्ही अरेस्ट करा, तुमच्या पद्धतीने कसं तुम्हाला हे करायचं तसं आम्हाला हे करून तुम्ही आम्हाला फक्त एकच आहे, घरातला असो किंवा बाहेरचा असो किंवा दुसरा आज शेजारी पाजारी असो किंवा नात्यातला, आम्हाला फक्त आमचं आम्हाला सोनं भेटलं पाहिजे. असं आरोपी आम्हाला घरातला आहे म्हणून आम्हाला त्याची हे नाही घ्यायचं किंवा काय नाही.
चव्हाण सर मला बोलले, तुम्ही ताई 5 तोळेच का मुलीला घातले?
तर आज शिकवायचं.
हुंडाबळी असताना हुंडाबळी असताना तुम्ही जर हे करत असाल
हुंडाबंदी असतानाही माझ्या मुलीला मी 5 तोळे
चव्हाण कोण?
PSI.
Pratap Chavan मला बोलले
त्यांच्याकडे आमची केस आहे.
सध्या माझ्या बहिणीला मी 15 तोळे सोनं, 10-15 तोळे सोनं घातले.
तुम्ही मुलीला 5 तोळे का घातले?
त्यांचं लग्न गरीब माणूस पण लग्न लावून देतो. मग तुम्ही एवढं हे असताना बहिणीला डायरेक्ट विचारण्यात आलं की तुमच्या घरी 35 40 तोळे सोनं असताना तुम्ही 5ला 5 तोळं का सोनं घालण्यात आलं?
तुमच्याकडे एवढं सोनं असताना तुम्ही तिला 5च तोळं का आमची चावी पण त्यांच्याकडेच आहे. ज्या 16 तारखेला आम्ही सोनं दाखवलं होतं आणि 26 तारखेला आम्हाला कळलं आमचं सोनं गेलंय. तेवढ्या 10 दिवसात आम्ही एकदा शू रॅकमध्ये चावी ठेवली होती, ती पण एक 5-10 मिनिटच होती.
आणि चावी?
त्यानंतर पूर्ण म्हणजे 2 महिन्या आधीपासूनच आमची चावी मोनिका दिघेंच्या घरात होती आणि एवढ्या 10 दिवसात आम्ही कुठेच चावी दुसरीकडे पण नव्हती ठेवली.
पोलीस तपासामध्ये स्पॉट पंचनामा किंवा हाताचे ठसे वगैरे कसं याचं चौकशी?
तसे
हाताचा ठसा एक सापडला त्याच्यामध्ये, पण त्यांचं कसं क्राईमवाल्याचं पण एक काय म्हणणं होतं की बाबा ते वारंवार आता सगळ्यांनी चेक केलं, त्यामुळे तो थोडासा म्हणजे आपण हे नाही करू शकत आहे.
ठसा आलाय.
पण त्याच्यानंतर पण त्यांनी एक ठसा म्हणजे तो घेऊन गेले.
सगळ्यांचे हात उठलेला असेल.
त्याचे पण आता आमचे घरच्यांचे पण सगळ्यांचे हे केलेले आहेत, पण अजून त्याचे काही रिपोर्ट काय आलेले नाही घरच्या.